आझाद मैदान म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचा एक प्लॅटफॉर्म आहे आणि इथे येऊन महाराष्ट्रातल्या साडेबारा कोटी जनता आपल्या प्रश्नांसाठी सरकारला जाब विचारत असतं, सरकारला पत्र लिहित असतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या स्वराज्यामध्ये शेतकरी असेल किंवा जो सैनिक असेल, जो सर्वसामान्य माणूस होता, तर त्या माणसाचं मोठं योगदान होतं. आणि म्हणूनच आज सुद्धा आपण बघितलं असेल की महाराष्ट्र आहे तर पोलिसांमुळेच महाराष्ट्र सेफ आहे. आणि जे कोरोनाचं युद्ध चाललेलं, या युद्धामध्ये सुद्धा पोलिसांनीच ह्या राज्याला आणि साडेबारा कोटी जनतेला हाता तळहाताच्या फोडासारखं जपलं आणि आपलं सगळ्यांचं संरक्षण केलं. तर त्याबद्दल सर्वप्रथम महाराष्ट्र पोलीस दलातील सर्व कर्मचाऱ्यांचं आम आदमी पक्षातर्फे मनापासून अभिनंदन करतो. आपल्याला माहिती आहे की पोलिसांचे प्रश्न प्रचंड आहेत आणि पोलिसांना बारा बारा, अठरा अठरा, चोवीस चोवीस, अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस, बहात्तर तास सुद्धा ड्युटी करावी लागते पूर्ण महाराष्ट्रभर. आणि ह्या पोलिसाला कुटुंब असतं, त्याला लहान मुलं असतात, त्यांचं शिक्षण असतं, त्यांचं भवितव्य असतं. आणि हे प्रश्न मांडण्यासाठी त्यांना जे एक हक्काचं व्यासपीठ म्हणजे त्यांची स्वतःची जर संघटना असेल तर हे प्रश्न आपण अधिक प्रकर्षाने ते मांडू शकतात. हा त्यांना डॉक्टर भारत बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संविधानिक अधिकार आहे. आणि म्हणूनच आमचे एक मित्र सचिन जयस्वाल तेवीस डिसेंबरपासनं महाराष्ट्रामध्ये पोलिसांची संघटना स्थापन झाली पाहिजे याच्यासाठी संवैधानिक मार्गाने आंदोलन करतायत. आपल्याला माहिती आहे की देशातल्या बारा राज्यांमध्ये सर्वसामान्य पोलिसांचे प्रश्न मांडण्यासाठी संघटना आहेत. तेच कशाला, जे वरिष्ठ I I P S अधिकारी असतात त्यांची स्वतःची सुद्धा संघटना असेल तर मग सर्वसामान्य पोलिसांची संघटना का नको? आणि महाराष्ट्र जो आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, तो महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, किंवा आपण ज्याला पुरोगामी महाराष्ट्र आहो असं म्हटलं जातं. मग पुरोगामी महाराष्ट्र पोलिसांच्या हक्कासाठी मागे का, प्रतिगामी का वागतोय पुले पुरोगामी महाराष्ट्र? याचा सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनतेने विचार केला पाहिजे. आम आदमी पक्ष म्हणूनच महाराष्ट्रव्यापी पोलिसांची संघटना स्थापन झाली पाहिजे याला पूर्ण पाठिंबा देतोय. आणि हा जो काही यांचा लढा आहे, संवैधानिक मार्गाने चाललेला जो लढा आहे, त्याच्यामागे त्यांच्या खांद्याला खांद्याला खांदा देऊन आम्ही उभं राहू. आणि जोपर्यंत महाराष्ट्र पोलिसांची संघटना तयार होत नाही तोपर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील, पोलीस महासंचालक असतील, यांना आम्ही संवैधानिक मार्गाने यांच्याबरोबर प्रयत्न करू आणि ही युनियन स्थापन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, अशी मी आज तुम्हाला आमच्या मित्रांना ग्वाही देतो. आपल्याला माहिती आहे की दिल्लीमधलं आपलं जे काम आहे अरविंद केजरीवाल यांच्या नेतृत्वाखालील काम आहे आणि संविधानिक मार्गानेच आपण शिक्षण मोफत देतोय, आरोग्य मोफत देतोय, पाणी मोफत देतोय, वीज मोफत देतोय, महिलांना बस प्रवास जो आहे तो सुद्धा मोफत देतोय. पण हे सगळ्यांना एकत्र घेऊनच करतोय. त्याच्यामुळे ही काळाची गरज आहे आणि म्हणूनच पुन्हा एकदा छत्रपतींचं नाव घेऊया आणि ही लढाई आपण लढू, संविधानिक मार्गाने लढू आणि याच्यामध्ये आपल्याला नक्कीच यश मिळेल असा मी विश्वास व्यक्त करतो. माझ्याबरोबर माझे सहकारी सुद्धा आहेत. माझ्याबरोबर ॲडव्होकेट हरिकेश शर्मा आहेत, जे आमचे मुंबईचे लीडर आहेत. माझ्याबरोबर गिरीश मिश्राजी आहेत ॲडव्होकेट, दोघंही ॲडव्होकेट आहेत, मुंबईचे लीडर आहेत. माझ्याबरोबर उल्हासनगरवरून आलेले माझे मित्र आहेत, माझ्याबरोबर गणेश आहेत आणि ही सगळी माणसं वेगवेगळ्या क्षेत्रातली आहेत. आम्हाला पोलिसांबद्दल प्रचंड प्रेम आहे आणि म्हणूनच आम्ही यांच्यासोबत उभे राहणार आहोत, एवढंच मी सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र.